मित्रांनो, आपल्या सर्वांचीच लाडकी मालिका आणि आपल्या सर्वांनाच खूप आवडणारी मालिका ती म्हणजेच आई कुठे काय करते. तर आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आता नवीनच ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सर्वच जण रंगपंचमी खेळताना दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये अरुंधती तिथे उभी असतानाच अरुंधतीला आशुतोषसोबतचे घालवलेले क्षण आणि आशुतोषसोबतची रंगपंचमीचे क्षण सर्व काही आठवू लागतात. तर आणि अनिरुद्धचं लक्ष हे अरुंधतीकडे जातं आणि अनिरुद्ध हा अरुंधतीजवळ येत अरुंधतीला रंग लावतच म्हणत असतो, हॅपी होली अरुंधती. पण अरुंधतीला मात्र खूपच राग आलेला असतो. अरुंधती ही अनिरुद्धच्या कानाखाली मारतच म्हणत असते, हा अधिकार फक्त आणि फक्त आशुतोषला आहे आणि तो कायम आशुतोषलाच राहील असं म्हणत असते. आणि सर्वच जण अनिरुद्ध आणि अरुंधतीकडे बघतच राहतात. पण आपल्या सर्वांची लाडकी संजना म्हणजेच खलनायिका, तर संजना ही अनिरुद्धच्या समोर येत म्हणत असते, अनिरुद्ध तुझ्याच चेहऱ्यावरचा रंगच उडाला. आणि संजना ही अनिरुद्धला कलर लावत, तर अनिरुद्धला मात्र संजनाचा खूपच राग आलेला असतो. तर तुम्हाला आई कुठे काय करते ही मालिका कशी वाटत असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.